दिवंगत डॉक्टर भाई केशवरावजी धोंडगे साहेब यांच्या एकशे तीनव्या जयंतीच्या निमित्ताने श्री शिवाजी प्राथमिक माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय नांदेड यांच्या वतीने गुणवंत विद्यार्थ्यांचा सरकतुला व त्यांचा सत्कार करण्यात आला. हा कार्यक्रम सौभद्र मंगल कार्यालय नांदेड या ठिकाणी होता. या कार्यक्रमाच्या अध्यक्षा प्राध्यापक डॉक्टर संध्याताई मुक्तेश्वर धोंडगे, प्रमुख पाहुणे संस्था सचिव माजी आमदार भाई गुरुनाथरावजी कुर्डे साहेब, प्राचार्य सुधीर कुर्डे, मुख्याध्यापक डी बी वाडेवाले, तर शालेय समितीचे सर्व सदस्य या ठिकाणी उपस्थित होते. या कार्यक्रमाला या ठिकाणी वक्ते म्हणून ग्रामीण कवी लेखक आदरणीय शंकर वाडेवाले हे होते. तर हा या ठिकाणी शंकर वाडेवाले यांनी आदरणीय केशवरावजी धोंडगे साहेब यांच्याविषयी अनेक विषयावरती त्यांनी त्यांच्या कार्यावरती ते या ठिकाणी प्रकाश टाकला आणि आपली माय ही कविता या ठिकाणी.
शाळेचं दैवत आपण जे माता जो आपण मनामध्ये साठवून ठेवायचा आहे आणि.
मला सारखं महत्त्व दिलं, हे महत्त्वाचं आहे. अनेक लोक राजकारणी आहेत, शिक्षण कमी. अनेक स शिक्षण आहेत, भाऊराव पाटलासारखे, राजकारण नाही. इथं काय राजकारणाला शिक्षणाची जोड जोड दिली केशवराव साहेबांनी आणि म्हणून केशवराव साहेबांचं महत्त्व जास्त आहे. हे.
मळ तुझ्या हृदयीचं दुःख मोठ नितळ निर्मळ, पापणीच्या आड तुझ्या सदा भरल गोकुळ, पापणीच्या आड तुझ्या सदा भरल गोकुळ. तुझ्या आसवात वाहे तशी भीमा गोदावरी, तुझ्या आसवात वाहे तशी भीमा गोदावरी. पाठीहून हात फिरे जणू पंढरीची वारी, जणू पंढरीची वारी. तुझ वाळवण अस जसा चरोखात ऊस, तुझ वाळवण अस जसा चरोखात ऊस. तुझ्या पदराची उब देई जन्मभर श्वास, तुझ्या पदराची उब देई जन्मभर श्वास. किती आखाड भोगले किती बखाडी सोसल्या, किती आखाड भोगले किती बखाडी सोसल्या. देह पिंजूड पिंजूड त्याला उसळ्या फुटल्या. उसळ्या तुम्हाला माहिती नाही, साहेबांना माहिती आहे. वाळ वाळ्या पडलेल्या आहेत. किती आखाड भोगले किती बखाडी सोसल्या, देह पिंजूड पिंजूड त्याला उसळ्या फुटल्या. जस लुगड इगर तशी कायाई गरते, जस लुगड इगर तशी कायाई गरते, तरी कोंभा कोंभावरी तुझी माया वधारते, तुझी माया वधारते. आभाळाच्या डोईवर, आभाळाच्या डो उभ तुझ थोरपण, गोठलेल्या उभ देई तुझ धावणार मन, गोठलेल्या उभ देई तुझ धावणार मन. तुझ्या साव तुझ्या सावलीत उभा माझ्या आयुष्याचा गाव, तुझ्या वात्सल्यात चिंब माझ्या भयुष्याचं नाव, माझ्या भयुष्याचं नाव. किती दळण दळावो दाणे रडती जात्यात, किती दळण दळावो दाणे रडती जात्यात, रघुताचे पाजळणे खडी साखरी नात्यात, खडी साखरी नात्यात. आणि शेवटी आपण आईच्या गर्भात असतो तेव्हा जिवंत का मृतावस्थेत तुम्हाला मला कुणालाही माहिती नसतं, परंतु आईचा देह आपल्याला जिवंतच ठेवत असतो. मंदिराच्या गाभाऱ्यात येई मरणाला चेव, मंदिराच्या गाभाऱ्यात येई मरणाला चेव, लावी लावी लेप तुझा मरणाचं काय भेव, मरणाचं काय भेव, मरणाचं काय भेव.
काय भेव. टाळ्या टाळ्या वाजवा रे.